कोपरगाव नगरपालिकेची निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली असून प्रभाग क्रमांक 11मध्ये नगरसेवक पदासाठी अनेक जुने आणि नवीन चेहरे रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. याच उमेदवारांमध्ये सध्या सर्वाधिक चर्चेत असलेले नाव म्हणजे जावेद रशीद शेख. जावेद शेख हे तरुण, ऊर्जावान आणि नेहमी जनतेच्या संपर्कात राहणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. तळागाळातील परिसरातील नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होणारा, कोणाच्याही अडीअडचणीत स्वार्थ न पाहता धावून येणारा चेहरा म्हणजेच जावेद शेख अशी ओळख प्रभागात तयार झाली आहे. प्रभागातील विविध समाज संघटनातून मिळणाऱ्या प्रतिसादावरून हे स्पष्ट होत आहे की या निवडणुकीत जावेद शेख यांना नागरिकांचा प्रचंड पाठिंबा लाभत आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की यावेळेस आपल्या प्रभागाचा विकास हवा असेल तर जावेद शेख यांना नगरपालिकेत पाठवणे गरजेचे आहे. यामुळे कोपरगाव नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 11मध्ये जावेद रशीद शेख हे नाव एक मजबूत आणि लोकप्रिय पर्याय म्हणून समोर आले आहे. प्रभागाचा व नागरिकांचा विकास 100% झाल्याशिवाय राहणार नाही असा निर्धार जावेद शेख यांच्या समर्थकांकडून व्यक्त केला जात आहे. दरम्यान जावेद रशीद शेख काय निर्णय घेतात याकडे नागरिकांचे आणि राजकीय वर्तुळाचेही विशेष लक्ष लागून राहिले आहे.